कोलंबी आली बघ ताजी ताजी. हा खा ना उद्या डबल या बाबा. हा ताजा खा ताजा.
तर ही तर बघता तुम्ही मस्त एकदम मोठी सुरमई आहे. किती रुपये किलो बोललात? 500 रुपये किलो. वा, हे बघा जिवंत आहेत, 400 रुपये किलो आणि हे 100 रुपये किलो छोटीवाली. दादांजवळ भरपूर कोलंबी आहे आणि इथे छोटे कलेक्ट तुम्हाला बघायला मिळतील. तर नमस्कार मंडळी, मयूर चौगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनल mi raigadkar 06 वरती. तर आज आपण आलो आहे तलोजामध्ये. तलोजा fish market आज एक्सप्लोअर करायचं आपल्याला, कारण भरपूर आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघत असतो मच्छी market चे, तलोजा मच्छी market की तिथे मच्छी कमी दरात मिळते किंवा स्वस्त आहे आणि खूप खूप प्रकारची मच्छी आहे, भरपूर प्रकार मच्छीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर चला आता जाऊया आपण मच्छी market मध्ये आणि बघूया काय काय रेट आहेत आणि कोणत्या कोणत्या आपल्याला तिथे मच्छी म्हणजे म्हावरा, कोणता कोणता म्हावरा आपल्याला बघायला मिळतंय. चला भेटूया मच्छी market मध्ये.
तुम्हारे जैसा स्मार्ट अंकल खाओ ना अभी, थोड़ा खाओ अभी.
प्रसाद,
हे बघ, सात सात SEED.
प्रसाद ना साध. अच्छा अच्छा, बरं ही कोणती मच्छी आहे तुझ्या हातात आता?
दादा, ही आपल्या तार माशाची बोटी आहे.
तार मासा आहे ना?
दादा, 400 रुपयाला किलो बोटी आहे.
400 रुपये किलो.
हे बघा, एकदम मस्त बोटी आहे.
अच्छा,
हे डोका तार मासा आवरात बाकी आहे.
तर इथे बघू शकता तार मासा
तर माणसाच्या आवरा हे असते दादा तार मासा.
मोठा असतो. हां हां हां, बघा तार मासा बघा किती मोठा आहे, बोट्या बघा किती मोठ्या आहेत, म्हणजे ह्याच्यावरून विचार करा की किती मोठा असेल तार मासा. अजून काय आपल्याकडे?
हे बघा दादा, हे बागरे आहेत एकदम कडक दादा बागरे आहेत.
बांगडा आहे ना? बांगडा कसा किलो?
दादा, बांगडा 150 रुपये किलो, एकदम कडक बांगडे आहेत
150 रुपये किलो. हां, एकदम फ्रेश आहेत आणि 150 रुपये किलो आहे.
एकदम.
अजून काय आपल्याजवळ?
हे दादा माकुल आहे,
अच्छा, माकुल, बारीक माकुल.
एकदम मस्त व्हाईट माकुल आहे.
हे पण किलोवरच येतात कसं काय?
हे किलोवाला 200 रुपये किलो.
अच्छा, 200 रुपये किलो.
याल तर कंपन करू आपण.
हो हो, नक्की नक्की. अजून आपल्याला इथे आता खवली कुपा बघायला मिळते, म्हणजेच गेदर.
दादा, खवली कुपे आहे दादा.
हे बघा,
आता खवली कुपे market ला भेटत नाही.
हो ना,
नाही
मस्त, भरपूर आहे दादांजवळ.
नाही बघा,
आणि हे बघा अजून काय,
हे दादा पोपट आहे दादा, मोठे पण पोपट होते सगळे खपले, आता बारीक पण बाकी आहेत.
पोपट. हां हां,
बारीक आहेत बघ. हे टोल आहे, टोल दादा, टोल आहे.
हा काय टोल आहे ना? हे बघा, तर मित्रांनी टोल वगैरे ठेवली आहे, मस्त मोठी टोल आहे आणि फ्रेश आहे, सर्व माल फ्रेश आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला दिसून येत आहेत की खराब काही दिसत नाही. हे बघा, तू रोजच लावतोस का इथे?
दादा, रोजच market असते आपलं.
रोज लावतोस ना? अच्छा,
हॅलो,
बरं मित्र, नाव सांग तुझं काय?
माझं नाव अब्दुल्ला.
अब्दुल्ला. अच्छा बरं, ही मांदिली वगैरे कशी काय किलो दिलंस?
मांदेली 50 रुपये किलो.
50 रुपये किलो. अरे वा, पाकट पण आहे, 150 रुपये किलो पाकट बघू शकता.
पाकट 150 रुपये किलो.
इथं बांगड्या आहेत, अरे बघा पाकट बघू शकता इथे तुम्ही,
बांगडा 150 रुपये किलो.
बांगडा आहे, बांगडा 150 रुपये किलो आहे.
थंडीच्या बाजारात 100 रुपये किलो भेटेल, 80 रुपये भेटेल.
हो हो ना, मस्त. अजून
सुरमई
सुरमई 400 रुपये किलो.
उठव ना सुरमई, हातात घे, हातामध्ये घे जरा. सुरमई पण किलोवर.
हा किलोवर शेट सगळा किलोवर.
आणि असा अख्खा पीस घेतला तर?
हा सगळं सगळं किलोवरीच भेटते, की पीसवरी नाही भेटते.
पीसवर नाही, फक्त
सगळं स्वस्त. मांदिली बघा 50 रुपये किलो, बांगडा 150, सुरमई 450.
अच्छा, म्हणजे असा आता हा डायरेक्ट पीस आपण घेऊ नाही शकत, तुम्ही किलोवरच देणार.
नाही डायरेक्ट
किलो किलो
अच्छा, कसा किलो बोललात?
हे 450 रुपये किलो.
400,
450 रुपये किलो.
450,
450.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
वडी खाल्ली चालते भाऊ.
हां हां.
बोलो.
तर इथे तुम्ही बघू शकता मित्रांनो, बोया मच्छी आहेत, बोईटा बोईटा बोलतो आपण त्याला, बोईटा. आणि हे बघा इथं सर्व मिक्स मच्छी आहे. क्रॅब बघा तुम्हाला किती बघायला मिळतात इथं. बरं दादा, तुझं नाव सांग.
सुबे सुबे
जुबेर. अच्छा अच्छा, रोजच बसता का तुम्ही इथं?
रोज रोज.
अच्छा अच्छा. आता काय तुमच्याजवळ मला जरा सांगताय?
हे काला मासा यो
सही सही बात करने का.
हां,
यो असतो 100 रुपये किलो, 100ला किलो.
100 रुपये किलो. अच्छा, मस्त.
यो बागडा बघ आमचा, कडक बागडा 150 रुपये किलो.
150 रुपये किलो ना, मस्त फ्रेश आहे.
ताजा एकदम, एकदम फ्रेश आहे बागडा.
आणि ही गोऱ्या पाण्यातली, गोऱ्या पाण्यातला आहे ना मावरा?
यो रहू मासा आहे. हा
गोऱ्या पाण्यातला आहे ना?
यो रहू मासा आहे, ताजा एकदम.
रोहू मासा आहे ना? हां, बघा रोहू मासा पण तुम्हाला इथे ताजे ताजे मिळतील.
यो कुपा आपला,
कुपा कसं आहे? पडला पडला साव.
कुपा 100ला किलो.
150 150. खवली खवली.
हे खवली आहे, हे 150ला आहे.
अच्छा, खवली 150 रुपये का?
खवली कुपा 150.
अच्छा अच्छा.
हे मांदेली एकदम ताजी.
आंबट नाही, आंबट नाही, आंबट वाला ते का इथे.
हे मांदेली हे 80 रुपये किलो, जाम ताजी.
मांदेली कसा दिला किलो? 80 रुपये किलो. तर हे बघा आपल्याला इथे तारली पण बघायला मिळते, ताजी पण, तारली पण एकदम ताजी आहे, मस्त फ्रेश आहे.
ही तारली होती कुठली, जाम ताजी तारली होती. या सावडी हे 100ला किलो.
कसा किलो बोललात? 100ला किलो. तर इथे बघू शकता, इथे आपल्याला काला मासा दिसतो इथं पण. आणि लेपा आहे. दादा लेपांचा कसा आहे किलो? 200 रुपये किलो लेपांचा. अच्छा अच्छा, हे सर्व लेपाच आहेत ना? अच्छा अच्छा, मस्त.
राजाराणी आहेत ना? बरं, ह्याचं कसं किलो काय याचं?
180, 180 रुपये.
180 की 200?
180.
200. अच्छा ठीक आहे ठीक आहे.
तुम्हारे सब्सक्राइबर आएंगे तो
180.
तर हे बघा या दोन.
सब्सक्राइबर के लिए 130 रुपये.
अच्छा, 150 रुपये किलो आहे. आपले सबस्क्रायबर जर येतील इथं तर नक्कीच 130 रुपयेपर्यंत तुम्हाला देणार आहेत. मस्त. मांदेल वगैरे आहेत ना? मांदेल आहे, बांगडा.
100चे 3 किलो.
100ला 3 किलो. तर इथं आपल्याला बघायला मिळत आहेत हलवा मच्छी, बघू शकता तुम्ही. दादा कसा हलवा किलो कसं आहे? 450 हलवा. अच्छा, सुरमई 500. बघा सुरमई. ए दादा सुरमई जरा हातामध्ये घे ना. इथं तुम्ही सुरमई बघू शकता, मोठी सुरमई आहे. 450 रुपये किलो ना?
500.
500 रुपये किलो. 500 रुपये किलो. अच्छा ठीक आहे ठीक आहे, thank you.
नेहमी भाव डिफरंट होते.
अच्छा, रोज बदलत असते, मागे पुढे होतच असते.
market ला महाग होते तसा माल इथे थोडा.
हां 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 हां, म्हणजे market ला जास्त माल आला तर रेट कमी होतोय.
कधी 450 पण असते, कधी 400 पण, कधी 500 पण असते.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. अजून हा काय वाम आहे ना ही?
हा ही पिवळी वाम.
हां हां हां, दाखव जरा. इथं हे बघा तुम्हाला वाम पण बघायला मिळतं इथे. वामचा कसा किलो?
400.
400 रुपये किलो. ओके.
याचा बी तोच तसाच रेट असतो.
हां, कमी जास्त होतच असते, बरोबर.
हलवा 450.
तर इथं आपल्याला पुन्हा एकदा आपल्याला सुरमई बघायला मिळते. सुरमई बघा किती मोठी आहे, हे बघा 500 रुपये किलो. आणि इथं व्हाईट प्रॉन्स बघायला मिळते आपल्याला. दादा व्हाईट प्रॉन्सचा कसा किलो आहे?
330 ला किलो.
330 रुपये किलो.
हे बघा, 330 ला व्हाईट प्रॉन्स लावलेला आहे, सस्ता लावलेला आहे, एक नंबर.
330 रुपये किलो.
आहे.
आणि 500 ला किलो.
बघा एक 500 रुपये किलो. तला आणि डाल करायची.
आणि टायगर दादा?
टायगर 500 ला किलो. टायगर पण
500 ला किलो.
एकदम किलोला 20 पीस.
किलोला 20 पीस. मस्त. बघा
कलेड आहे, 300 ग्रामचा कलेड आहे.
कलेड बघा 300 ग्रामचा.
300 ग्राम 700 रुपये किलो.
कसा किलो? 700 रुपये किलो.
700 रुपये किलो आहे. मस्त. जितारा खपला.
जितारा.
जितारा आहे 550 ला किलो.
550 ला किलो.
550 ला किलो.
हां हां.
बघा हलवा आहे.
बघा
हलवा 550 ला किलो. हलवा पण
550 किलो हलवा. मस्त. आणि इथं बघा पापलेट बघू शकता इथे.
टायगर प्रॉन्स किती देऊ? 500 ला किलो.
हाला बघू शकता तुम्ही.
हलवा एकदम फ्रेश, 600
ही कोण नाही द्यायचं ही टायगर.
का काय किलो?
रुपये किलो.
700 रुपये किलो.
हा रोज अक्कली टपा आणतो.
वा वा, एक नंबर.
हे बघा 550 रुपये किलो.
हे बघा इथं 550 रुपये किलो.
हा माल बघा, हे बघ कोलंबी इथे 300 ना 30 रुपये. हे बघ टायगर
बोला ताई काय देऊ? सुरमई देऊ टायगर 500ला किलो.
टायगर 350,
350, 350 लगाया. सकाळी बघ ते मोठे पापलेट बघ, साईज बघ पापलेटची साईज बघ कोणी मोठी, 850 रुपये किलो.
टायगर कोलबी आहे 500ला किलो. ही देऊ 330ला किलो आहे. ही 330 रुपये किलो आहे.
हे बघ तिथे 700 रुपये किलो.
ते 350 आहेत ना?
700 रुपये.
हा दे ना 1 किलो. 500 रुपये किलो.
दे
500.
जिताडे बघा किती आहेत. इथं हलवा बघू शकता,
हे पापलेट 600 रुपये किलो. बांगड्या येते हलवे आण
दादा मोठे मोठे टाक.
मोठे मोठे हलवे आहेत,
अर्धा अर्धा किलो पॅक कर ना.
अर्धा अर्धा किलो कर दोन.
750 रुपये किलो. तर ही तर बघता तुम्ही मस्त एकदम मोठी सुरमई आहे. किती रुपये किलो बोललात?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. वा, एक नंबर, एकदम फ्रेश आहे.
मोठी सुरमई सकाळी लवकर या, हर साईज भेटते. 5 किलो 7.
हो काय? अच्छा अच्छा. पण नाव काय तुमचं?
हा मिशकात नाव आहे, मिशकात.
अमिश मिश्का
नवमान पटेल.
नौमान पटेल. बरं, काय आहे आता तुझ्याकडे?
ही कडले
करले आहे ना? कसे दिलेस की कसं?
ही 200 रुपये किलो.
200 रुपये किलो. आपण नग नग पीस नाही घेऊ शकत ना?
नाही,
अच्छा अच्छा. बिलजा कसा दिला किलो?
हे 100 रुपये किलो.
तर इथं आपल्याला मुशी बघायला मिळते. त्याच्यानंतर इथं बघता तुम्ही पाकट. का चाचा हे कैसा आहे किलो क्रॅब? 400 रुपये. हे बघा जिवंत आहेत, 400 रुपये किलो. आणि हे 100 रुपये किलो. हे बघा इथं पण आपल्याला बोया बघायला मिळत आहेत. तर इथे बघू शकता मेन रोडलाच market आहे हा तलोजा fish market.
550 रुपये.
550 रुपये किलो.
लोकांचा आहे 500 बी. यो माल भारी आहे, ताजा माल आहे.
आणि टायगर? टायगर टायगर 500 रुपये किलो.
टायगर 500 रुपये किलो.
यांच्याजवळ पण कोलबी आहे, बोंबील आहेत, त्याच्यानंतर टोल मासा आहे.
हे 500ला किलो.
आणि इथे बघू शकता मस्त छोटे छोटे पापलेट आहेत बघा, बारके बारके सरगे आहेत. इथे पण बघा एकदम बारीक सरगे आहे. हे बघा किती बारीक आहे बघा, हातावर पण पूर्ण म्हणजे हातापेक्षा पण लहान आहे. आणि हे बघा, हे बघा. ए दादा ह्याचा कसा किलो आहे? ए दादा
हे 300ला किलो.
300ला किलो. आणि हे वाले
हे 500ला किलो.
500ला किलो. त्याला काय बोलता तुम्ही?
मोदका बोलतो, मोदका.
मोटका. सर हे लोक आता हे लोक यांना मोटका बोलतात, आपण याला खारवा बोलतो, खारवा. हा बघा भरपूर आहे. कसं आहे किलो?
160 रुपये किलो.
160 रुपये किलो.
दादा कसं दिला किलो स्ट्रॉबेरी? कैसा दिया? 40 रुपये पाव. स्ट्रॉबेरी आहे, द्राक्ष, संत्रा आहे. तर इथं संत्रा बघू शकता 100ला 1.5 किलो. डाळिंब आहे, पेरू आहे. आणि इथं बघू शकता अननस आहे 100ला 3 पीस. मीठा आहे क्या? 100 के 3 ना? तर मंडळी कसं वाटलं आपला taloja fish market? खरंच खूप लय भारी आहे. म्हणजे तुम्ही बघितलाच स्वतः आता सरगा, हलवा, सुरमई, नंतर व्हाईट प्रॉन्स, मोठे टायगर प्रॉन्स, त्याच्यानंतर करली, भरपूर तुम्ही मच्छी बघितला आता. आणि तुम्ही सुद्धा बघितलात की इथे किलो काय आहे, प्रत्येक मच्छीचा तुम्हाला मी रेट सांगितला आहे, भाव सांगितला आहे किती आहे आणि किती स्वस्त आहे. आणि सर्व जी तुम्हाला पाहिजे ती मच्छी आहे. म्हणजे बारीक मच्छीपासून ते मोठ्या मच्छीपर्यंत सगळा तुम्हाला म्हावरा इथे मिळेल. फक्त तुम्ही या तलोजा मार्केटला एकदा भेट द्या fish market ला, आणि तुम्हाला जी पाहिजे ती आवडेल ती मच्छी तुम्ही कमी आणि स्वस्त दरात घेऊन जा. एक आहे की तुम्ही पीसवर घेऊ शकत नाही, तर इथं तुम्ही किलोवरच तुम्हाला सर्व मच्छी मिळून जाईल. काका नमस्कार.
बोला.
हे बघा काका, काका मगाशी पण भेटले होते market मध्ये. काका कुठून आलात तुम्ही आता?
वाकलन आले.
कुठून?
वाकलन.
वाकलन. अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही मोलच्या तिकडचेच की?
मुलचे मुलचे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे. तर मी पण नेरूळमधून आलो आहे.
हां.
तर आलो आता इथं, झाले तर व्हिडिओ वगैरे करून झाले, आता निघायचं घेतोय.
बरोबर.
चला, बरं वाटलं भेटून.
नेरूला कुठे?
नेरूळला सेक्टर 20मध्ये. हो हो, नक्की नक्की. तर चला मच्छी market आलो बघू. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये.